मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
तर आज रक्षाबंधन स्पेशल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त असं कस्टर्डची रेसिपी, जे बनवायला खूप सोपं आहे आणि खायला तर आईस्क्रीमला पण मागं सोडेल. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया. तिच्या आधी मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून रक्षाबंधनची हार्दिक शुभकामनाएं. चला तर मग आजचा या व्हिडिओ बघून घेऊया.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे हॅपी रक्षाबंधन. तर मस्त असं आजची आज छान अशी एक रेसिपी होणार आहे. तर त्यासाठी ठेवलेलं आहे दूध. हा दूध मस्त मी असं गरम करून घेतलेलं आहे. चांगलं गरम झालं, ह्याच्यात घेतलं बघा अर्धी वाटी साखर. तर दुधात आपण साखर टाकूया, हलवून घेऊया. अजून नक्की आजचं ब्लॉग बघत राहा तुम्ही. फोटो बिटो घे. अर्धी वाटी दूध काढून घेतलेलं आहे बघा, कच्चं दूध घ्यायचं. आता त्याच्यात बघा कस्टर्ड टाकूया, पावडर तीन चमचे घेतलेला आहे ह्या चमच्यानं. ह्याला हलवून घेऊया. उन्हून दूध घेतलं तर गाठी होते त्या, त्या पायी थंडच दूध वापरायचं. आता दूध तुम्ही गरम केलेलं असतं, ध्यानात नसलं तरी पाण्यात सुद्धा कालवू शकताय तुम्ही. खरं दूध घेऊ नका, दूध गरम दूध न एकदम गाठी होतात आणि थंडीत घेतलं म्हणजे अजिबात गाठी होत नाही, त्या बघू शकताय तुम्ही. तर असं सगळं कालवून घेते. तर बघा दूध बी आपलं छान असं गरम झाले, साखर विरघळले आपली. मी कढाईच ठेवल्या, पातेल्यात बी बनवू शकताय. छान साखर बी विरघळलेले आहे. यात वतूया आपण. छान असं शिजवून घ्यायचं, हलवत हलवायचं बघा असं हलवत हलवत घट्ट होतंही. आता तुम्हाला एकदम पातळ दिसत असेल, बघू शकताय तुम्ही. हलवतच शिजवायचं, नाहीतर लगे घट्ट होतं हे. साखर तुमच्या अंदाजानेच टाका, तुम्हाला कसं गोड सपाक आवडतंय त्याच्यानं हिशोबानं. एक लिटर दूध घेतलेलं आहे मी, तर एक लिटर अंदाज दुधाचं सांगायला लागल्या तुम्हाला.
मस्त असं शिजा लागलंय आणि किती घट्टपणा झालाय बघू शकताय तुम्ही. मगाशी किती पातळ होतं. आता चांगलं शिजलं का नाही बंद करायचं आणि एकदम थंड करून घेऊया आपण ह्याला. मगच ह्याच्यात आता ड्रायफ्रूट घालायचे, हे घालायचे. बघा मस्त शिजा लागलंय, बघू शकताय तुम्ही. हलवतच शिजवले मी. थंड करून घेऊया आपण ह्याला. गॅस करूया बंद आणि थंड करून घेऊया. थंड झालं का आणि घट्ट होतं या, तर बरोबर आहे हे आता. तर गॅस करूया बंद. तर बघू शकताय मस्त असं थंड झालेलं आहे. असंच बाहेर ठेवलं होतं मी आणि थंड झालेलं आहे. आता इथं घेतलेले आहेत बघा, केळी एक कापून घेतलेली आहे, अनार कापून घेतलेला आहे, डाळिंबी कापून घेतल्या, सेब एक कापून घेतलेला आहे बघा. असे तिन्ही मिळून कापून घेतलेले आहेत. तर आता काय करूया आपण, ॲपल टाकूया ह्याच्यात. थंड झाल्यावरच टाकायचं. अनार, डाळिंबीचे बी बी मस्त आता मिक्स करून घेऊया आणि खायासाठी रेडी आहे बघा. आता बघू शकता किती मस्त दिसतंय या. रेडी आहे, मस्त झालेला आहे. नक्की एकदा करून बघा तुम्ही आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं सांगा. तर उद्या भेटूया सर्वांना, बाय बाय.